नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. चित्रा वाघ यांचे राणेंकडून कौतुक. दिशा सालियानच्या मृत्यू प्रकरणी तिच्या कुटुंबियांकडून कोर्टात याचिका दाखल करण्यात आली. यातून आदित्य ठाकरे आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. दरम्यान या प्रकरणावरून विधानसभेतही मोठा गदारोळ झाला. दिशा सालियानच्या वडिलांनी याचिका दाखल केली, SIT स्थापन केली, तो रिपोर्ट सर्वांसमोर यायला हवा, दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे, अशी मागणी चित्रा वाघ यांनी सभागृहात केली. या पार्श्वभूमीवर भाजप खासदार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी एक ट्विट करत चित्रा वाघ यांनी सभागृहात मांडलेल्या मुद्द्यांवर भाष्य केलंय. इतकंच नाही तर नारायण राणे यांच्याकडून चित्रा वाघ यांचं कौतुक देखील केलंय. वा चित्राताई वाघ वाह! छत्रपती शिवरायांच्या 15 कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्रात एका निरपराध मुलीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्यांना आपण चव्हाट्यावर आणलं. आपल्याला विरोध करणाऱ्यांचीही तुम्ही चिंधड्या उडवल्या. तुमच्यासारख्या लढवय्या वाघिणींची महाराष्ट्राला गरज आहे. आज आदरणीय बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी तुमचा गौरवच केला असता. लगे रहो चित्राताई, असं नारायण राणे म्हणाले.